ग्रामविकासामध्ये दिशादर्शक ठरलेल्या patan तालुक्यातील मान्याचीवाडी येथील ग्रामस्थांनी सरत्या वर्षाला निरोप आणि नवीन वर्षाचं स्वागत स्वच्छता आणि श्रमदानानं केलं. ग्रामपंचायत स्थापनेपासून सतत 24 वर्ष या ग्रामपंचायतीनं हा उपक्रम जपला असून यानिमित्त गावकऱ्यांच्या लोकसहभागाची चळवळ सुरू आहे. राज्य आणि केंद्र शासनाच्या विविध योजना आणि अभियानांची यशस्वी सांगड घालत मान्याच्या वाडीने आतापर्यंत 78 पुरस्कार पटकावलेत. या ग्रामपंचायतीनं लोकसहभागातून विकास कामांचा डोंगर उभारलाय. जिद्द आणि चिकाटी याच्या जोरावर या छोट्याशा गावानं ग्रामविकासात दिशादर्शक काम केलंय. या गावानं सण उत्सव साजरे करत असताना अनेक पाश्चिमात्य संस्कृतीच्या मुद्द्यांना फाटा दिलाय. गुलालबंदी, फटाकामुक्ती, डॉल्बी मुक्ती असं नाविन्यपूर्ण उपक्रम राबवत या गावाने पारंपरिक संस्कृतीची जपणूक केली आहे. गावागावांमध्ये तरुणाईकडून 31साठी डॉल्बीचा दणदणाट आणि पाश्चिमात्य संस्कृतीचं दर्शन घडवलं जातं. मात्र यामध्ये मान्याची वाडी अपवाद ठरली आहे. गावातील सुमारे 200 वर स्त्री पुरुषांसह ग्रामस्थांनी मंगळवारी सकाळी गावातील सार्वजनिक ठिकाणी, रस्ते आदींची स्वच्छता केली. त्याचबरोबर काही श्रमदानाचीही कामे या माध्यमातून करण्यात आली. अखंड स्वच्छतेचा वसा घेतलेल्या या गावकऱ्यांनी नवीन वर्षाचं स्वागत स्वच्छतेने करून वेगळा आदर्श घालून दिला.